एक आंबू बॅग, अजून एक विनंती की आपल्याकडं भरपूर असतात, पण तुमच्यापैकी किती GPकडं आंबू बॅग आहे? कन्सल्टंटकडं आहे, पण ॲटलिस्ट 1-1.5 हजाराची एक आंबू बॅग तुम्ही तुमच्या दवाखान्यात ठेवा. That will definitely help you. आणि हे कसं आहे की जो प्रत्यक्ष बघतो आणि करतो. आता आम्ही तीन physician, when we shock the patient, मी नेहमी म्हणत असतो की डॉक्टरच्या जीवनातले चार जे क्षण असतात, कोमातला पेशंट 2 महिन्यानं एकदम शुद्धीवर येतो किंवा फिब्रिलेशन झालंय, heart is stop, fibrillation is death, it is death, आणि you have shock the patient आणि सायनस रिदम तुम्हाला मॉनिटरवर दिसतो. अरे, तो आनंदाचा क्षण आहे. एखादी आडलेली माता आहे आणि बेबी ट्या ट्या करून रडतंय, तो आनंदाचा क्षण आहे. आणि मला असं वाटतं की डॉक्टर होण्याचं साफल्य हेच आहे की सर्दी खोकल्याच्या पलीकडे जाऊन CPR करणं, एखादं एमर्जन्सी डील करणं. आणि हे GP लेवलला येणारं, कन्सल्टंट लेवलला सोपं आहे हे, पण इंडिव्हिज्युअल प्रॅक्टिसमध्ये फार अवघड आहे. म्हणून तुम्ही CPR जरूर या ठिकाणी ट्रेनिंग घ्या. आणि आज शिकलं म्हणजे मी उद्या विसरणार आहे. If you tell me, I may remember. If you show me, if you tell me, I will forget. If you show me, समजा व्हिडिओ दाखवला तर I may remember, but if you involve me, I will do it. हे मेडिकलचं प्रिन्सिपल असतं. तर आता याच्या